छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधत ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटी पर्यावरण विभाग आणि अनुसूचित जाती विभाग ठाणे जिल्हा यांच्या वतीनं मोफत मिठाई व सरबत वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभाग अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे, अनुसूचित जाती विभाग जिल्हाध्यक्ष भरत कारंडे, बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे महासचिव अकबर खान यांनी सदरच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. बदलापूर पश्चिम सर्वोदय नगर येथे हा कार्यक्रम पार पडला. यावेळी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना फुलपुष्प अर्पण करून मानवंदना दिली. यावेळी काँग्रेस पक्षाच्या ठाणे जिल्हा महिला आघाडीच्या उपाध्यक्ष आस्था मांजरेकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यामध्ये सुमारे एक हजारपेक्षा जास्त शिवप्रेमींनी कार्यक्रमस्थळी उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवला. यावेळी शहराध्यक्ष संजय जाधव यांची देखील उपस्थिती होती. त्यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन केलं.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जय जयंतीनिमित्त मी आपणा सर्वांना आणि या सर्व शहर शहरवासियांना या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचे संपूर्ण फक्त महाराष्ट्रातच नाहीत, संपूर्ण देशावरती फार मोठे उपकार आहेत. या देशामध्ये सर्वात प्रथम संविधान जे लागू केलं असेल लोकशाही मार्गाने, ते छत्रपती शिवाजी महाराजांनी लागू केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने इथली राज्य व्यवस्था चालावी असा असा प्रयत्न आमचा, तुमचा, आमचा सर्वांचा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराने हा देश आणि हा महाराष्ट्र चालावा यासाठी आपण सातत्याने त्यांचे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी किंवा जनमानसात पोहोचवण्यासाठी अशा प्रकारचे जयंती उत्सव आपण साजरे करत असतो. त्यामुळे या देशातील ह्या महिला या देशातील ह्या महाराष्ट्रातील महिला आज सुरक्षित नाही आहेत. ठिकठिकाणी खून, मारामाऱ्या, दरोडे, बलात्कार अशा प्रकारच्या घटना होत आहेत. छत्रपती शिवाजी राज्य रा शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये सगळं आलबेल असताना छत्रपतींचे विचार या महाराष्ट्राला दिलेले असताना देखील अशा प्रकारच्या घटना ठिकाणी घडतात. त्यामुळे जनजागृती होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जनमानसात पोहोचणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे अशा प्रकारचे सार्वजनिक कार्यक्रम होणे गरजेचे आहे आणि त्या प्रबोधनातून पुन्हा एकदा शिवराज्य या ठिकाणी स्थापन व्हावं अशी आपली सर्व अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज अशा प्रकारचे जे विचार आपण या ठिकाणी पोचव पोहोचण्यात शक्य झालो तरच या जयंतीला काहीतरी अर्थ जाईल, तरच छत्रपती शिवाजी राजांना ही खरी मानवंदना ठरेल.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या जयंतीनिमित्ताने मी त्यांना वंदन करतो, मुजरा करतो.
आणि आज जो कार्यक्रम काँग्रेस पक्षाने इथे राबवलेला आहे हा एक मोठा संदेश आहे लोकांसाठी, हा मोठा संदेश आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचं रयतेचं राज्य केलं आणि जनमानसामध्ये माणूस म्हणून जगण्याचा आजपर्यंतचा जो इतिहास घडलेला आहे तो तसाच टिकून राहावा म्हणून आज या जयंतीनिमित्ताने आम्ही येथील सर्व रहिवाशांना, नागरिकांना, देशातील नागरिकांना आम्ही सांगू इच्छितो की रयतेचा राजा जो होऊन गेला त्या रयतेचा राज राजाचं राज्य आजपर्यंत कसं टिकलेलं आहे असंच पूर्णपणे पुढेसुद्धा टिकावं असं मी सर्व जनतेना आवाहन करतो. आणि आजचा जो कार्यक्रम आमचा आहे सरबत वाटपाचा, हा स नुसता सरबत नसून हा एक मॅसेज आहे लोकांपर्यंत की आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करतोय, त्या गोडधोडप्रमाणे व्हावा ही आमची काँग्रेस प्रेमींची इच्छा आहे.
सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मानाचा मुजरा. या ठिकाणी आमचे पर्यावरण विभागाचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपजी रोकडे साहेब, सामाजिक न्याय विभागाचे अनुसूचित जाती जमाती विभागाचे आमचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय भारतजी कारंडे साहेब, उत्तर भारतीय महासंघाचे बदलापूर आणि ठाणे जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष मनोजजी शुक्ला, ब्लॉक काँग्रेस कमिटीचे आमचे सरचिटणीस अकबर खान, महिला काँग्रेसच्या आमच्या माजी अध्यक्षा आस्था मांजरेकर आणि इथे उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, सर्वप्रथम मी राजे शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी त्यांना अभिवादन करतो. आणि आज खरं म्हणजे तर ह्या पिढीला राजांचा इतिहास सांगण्याची गरज आली, कारण सध्याची पिढी, युवा पिढी ही मोबाईल, व्हॉट्सअप, यूट्यूब याच्या माध्यमात याच्यावर घुसलेली आहे. त्यामुळे यांना पुस्तकातलं महाराजांचा इतिहास हा बिलकुल माहीत नाही. त्यामुळे आपल्या घरातून मी प्रत्येक पाल्याला विनंती करेन की प्रत्येक पाल्याला आपल्या प पालकांनी प्रत्येक पाल्याला आपल्या घरातून महाराजांचा इतिहास सांगावा. कारण आपल्याला माहिती आहे वयाच्या सोळाव्या वर्षी महाराजांनी पहिला किल्ला जिंकला होता आणि मा महाराज हयात असेपर्यंत त्यांनी असंख्य किल्ले जिंकले. या सगळ्या किल्ल्यांचा इतिहास आपल्या तरुण पिढीलासुद्धा व्हावा आणि एक रयतेचे राजे काय असतात हे राजे शिवछत्रपती महाराजांनी दाखवून दिले होतं. त्यांच्या काळामध्ये आपण बघितलं की त्या मुघलांची काय परिस्थिती या लोकांनी करून टाकली होती महाराजांनी, की मुघलांनासुद्धा दिवसा पण दिसायचे, रात्रीही दिसायचे महाराज, सगळीकडे महाराजच दिसायचे. तर महाराजांची तशी दहशत होती आणि हिंदवी स्वराज्य स्थापन जे आज झाले ते महाराजांमुळे झाले आणि हे असंच टिकावं आणि हे टिकवून ठेवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची आहे. त्यामुळे या ठिकाणी मी जास्त काही न बोलता महाराजांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो आणि इथेच थांबतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.